SWP systematic withdrawal plan हा अतिशय फेमस होत चाललेली योजना आहे. मात्र दर महिन्याला फिक्स इन्कमची गरज कोणाकोणाला आहे, कोणाला नाही, हा प्लान कोणी घ्यावा, कोणी घेऊ नये, त्यातलं टॅक्सेशन काय असतं, कुठल्या फंड्सवरती हे SWP चे प्लान्स घ्यावे न घ्यावे, याबद्दल अनेकांना खूप शंका आहे. अनेक जण सरसकट आपल्या इक्विटी फंड्सवरती SWP घेऊन टाकतात आणि it is wealth destruction. तुमचा आर्थिक उन्नतीचा मार्गच तुम्ही कुठेतरी वेडावाकड्या वळणांमध्ये हरवून बसताय. हे जर होऊ द्यायचं नसेल, रिटायरमेंट प्लॅनिंग या सगळ्या पर्स्पेक्टिव्हनी SWP कडे जर नीट बघायचं असेल तर मित्रांनो, आम्ही घेऊन येतोय 2 तासाचा लाईव्ह कार्यक्रम SWP master class, ज्यामध्ये तुम्हाला SWP बाबत सर्व काही जाणून घेता येईल आणि तुमच्या प्रश्नांना मी थेट आन्सर करीन. सो मित्रांनो, लाईव्ह इंटरॅक्टिव्ह कार्यक्रम आहे. ऑनलाईन अटेंड करायचा असेल तर तुम्हाला Zoom मध्ये अटेंड करता येईल. कसं, कधी, कुठे हे जाणून घेण्यासाठी लिंकवर क्लिक करा किंवा दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. भेटूया SWP master क्लासमध्ये.